रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जव्हार येथील राजीव गांधी मैदानात आदिवासी कोकणा कोकणी कुकणा जमात वैचारिक आणि सांस्कृतिक एकता महासंमेलन होत आहे. यासाठी पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी जव्हार येथील विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन खास करून आदिवासी कोकणा कोकणी कुकणा जमात तसेच सर्व समाज बांधव भगिनींना या संमेलनात मोठ्या संख्येनं सहभागी होण्यास आवाहन केलं आहे. तसेच आमदारांनी या संमेलनात महाराष्ट्र, गुजरात, दादरा नगर हवेली, राजस्थान अशा अनेक ठिकाणावरून पंधरा ते वीस हजार नागरिक सहभागी होणार असल्याची माहिती दिली. जव्हारवरून जहीर शेख.
दरवर्षी राष्ट्रीय महासंमेलन होत असतं. ह्या वर्षी प्रथमच पालघर जिल्ह्याला मान मिळालेला आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार या ठिकाणी ते दिनांक सत्तावीस तारखेला संपन्न होत आहे. आणि याच्यासाठी ही पत्रिक पत्रकार परिषद आम्ही आयोजित केलेली आहे. यामध्ये साधारणतः कोकणा कोकणी कुकणा या जमातीमध्ये ज्या रूढी, परंपरा, सण, उत्सव, कला, भाषा, संगीत, वाद्य, नृत्य एकूणच मूळ कोकणा जमातीच्या संस संस्कृतीचं संवर्धन होऊन पुढील पिढीकडे ती संक्रमित करून पुनर्जीवित करणे व आप आपल्यातील नातेसंबंध रूढ करून वृद्धिंगत करणे व आपल्या बांधवांचा परिचय वाढवणे, त्याच्यातच वैचारिक देवाणघेवाण घडवून आणून जमातीचे ऐक्य साधणे हा या कार्यक्रमाचा मूळ हेतू आहे. आणि त्याच्यासाठी हा जो समाज कोकणा समाज आहे हा साधारणतः देशभरामध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्रामध्ये पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार प्रामुख्याने या जिल्ह्यामध्ये राहतो आणि गुजरात, नगर हवेली, गोवा, राजस्थान या भागामध्ये देशभरामध्ये हा समाज आहे आणि तो एकत्रितपणे संघटित व्हावा आणि ज्या सगळ्या आमच्या मगाशी सांगितल्याप्रमाणे रूढी, परंपरा, आपली जी संस्कृती आहे ही पुढील पिढीला ज्ञात व्हावी आणि ती टिकावी आणि त्याच्यातून शैक्षणिक, सामाजिक, आणि जनरल समाजातील समाज बांधवांचा विकास व्हावा या हेतूने आम्ही दरवर्षी हे महासंमेलन आयोजित करतो. आणि यंदा सत्तावीस एप्रिलला जव्हारच्या राज राजीव गांधी स्टेडियममध्ये हे भव्य आणि दिव्य असं हे संमेलन आहे. या संमेलनाला सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने कुटुंबासहित उपस्थित राहावं आणि त्याचा लाभ घ्यावा आणि आपण आपली एकी ही आपण दाखवून द्यावी आणि जो संघटनेचा विचार आहे हा विचार सर्वदूर पोचवावा अशा प्रकारची विनंती मी समाज बांधवांना करतो आणि मोठ्या संख्येने यावं अशा प्रकारचं आव्हान करतो. एवढीच यामध्ये कुठल्याही प्रकारे राजकारण विरहित ही आमची समाजाची संघटना आहे. याच्यामध्ये या कार्यक्रमाला आमच्या समाजाचे के कॅबिनेट मंत्री आदरणीय झिरवाळ साहेब, नरहरी झिरवाळ साहेब, मंजुळाताई गावित आमदार साक्री, त्याचप्रमाणे नितीन पवार आमदार कळवण, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर भारतीताई पवार, माजी महापौर आणि गुजरातचे विजयभाई भोये आमदार, असे सर्व राजकीय मंडळी सर्व पक्षीय इथे उपस्थित राहणार आहेत. आणि समाजातील जे I S झालेले किंवा उच्च शिक्षित मंडळी आहे, ही मंडळीसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि स समाजातील जे नामांकित खेळाडू असतील, नामांकित काही त्यांनी यश मिळवलं असेल, त्यांचा सत्कार किंवा त्यांचा आदर्श पुढील पिढीने घ्यावा म्हणून त्यांचासुद्धा सत्कार आम्ही या निमित्ताने करणार आहोत. असा हा एक भव्य आणि दिव्य असा आमचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आम्ही करीत आहोत. धन्यवाद.